हॅलो गाईज, तर कशा आहात तुम्ही? तर संध्याकाळची आता खूप संध्याकाळ झालेली आहे. तर इतकं छान वाटते ना, आत्ताच अंधार पडलं आणि संध्याकाळीच माझ्या मिस्टरांनी लायटिंग केलेली आहे आणि इतकं छान वातावरण दिसतोय. कारण आता दोन तीन दिवस झाले सहा साडेसहा वाजले की लगेच अंधार पडतो. तर किती छान वाटतोय ना वातावरण संध्याकाळचा. आणि ओटीवरची लाईट न लावता फक्त लायटिंगवाली लाईट लावली तर इतकं छान वाटतोय. तर तुमची दिवाळीची तयारी झाली का? तर चला, मी तर फरार वगैरे अजून काही बनवलं नाही, कारण तब्येत माझी ठीक नाही आहे आज. तर म्हटलं चला छोटंसं व्हिडिओ करून घेऊ, दिवसभरात काय आज व्हिडिओ केला नाही. तर चला या जेवायला. आज बनवलेला आहे दाल भात आणि मुलांना दिलेला आहे ऑमलेट त्याच्यासोबत. तर इकडे आहे मी घेतलेली आहे दाल, मुगाची भाजी, चपाती आणि छान असं वांगं फ्राय. कोणाकोणाला आवडतो वांगं फ्राय? उपवास असेल त्या दिवशी वांगं फ्रायच करावं, खूप छान लागतो आणि मला तर खूपच आवडतो. चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खाऊ शकताय. तर मागच्या वर्षी मी दिवाळीत खूप फराळाचे व्हिडिओ का सोडले होते, पण ह्यावर्षी तब्येत ठीक नसल्यामुळे मी जास्त व्हिडिओ हे बनवलेतच नाही. आणि फराळ पण माझे मिस्टर म्हणाले की जास्त बनवू नको, कारण मला जरा घशाचा प्रॉब्लेम आहे ना, खूपच घशाला त्रास होतो आहे तेलाचं, त्याच्यामुळं मी फराळचे काही इतके व्हिडिओ टाकलेतच नाही. आणि आता बघूया, जमलं तर टाकणार आहे. तर चला जेवायला या. वांगा फ्राय खूप छान झालेला आहे. आज तब्येत ठीक नाही आणि खूप डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं तेल आहे ना खूप छान असं थापून थापून लावलेलं आहे. बघू शकताय कशी चिप्पू चिप्पू दिसत आहेत माझे केस. तर मी वेणी घातलेली आहे छान असं तेल लावून. चला बाय बाय. कसं.